इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेखसंग्रहातून तवंदी सोडून सुखाच्या भोवऱ्यात. तवंदी सोडून सुखाच्या भोवऱ्यात. पहाटे कोंबडा आरवला की भागूबाईला जाग यायची. उठली की तोंडबिंड धुवून दळणाला बसायची. माझघरात जात्याजवळच आईपाशी मी झोपत असे. शेजारी भागूबाईचे दळण. समोरच्या देव्हाऱ्यातील नंदादीपाच्या उजेडात तिचे दळणे आणि ओव्या, गाणे सुरू होई. ओव्या अगदी उंच स्वरात, पण माझी झोपमोडीची तक्रार नसे. त्या आवाजांच्या दुहेरी लयीत मी ऐकत झोपत असे. कोंबडे तर काय, एकामागून एक बांग घालत. ही बांग कोणाच्या कोंबड्याची हे भागूबाई ओळखायची. गंमत वाटायची. मग पुढच्या अंगणात सड्याचा आवाज ऐकू आला की मी चटकन उठत असे. तिच्या सडा सारवणावर रांगोळी घालणे हे दिवस उजाडण्यापूर्वीचे माझे काम. रांगोळी हळद-कुंकवाची मोठी तिखणी लाकडी कोयरी घेऊन मी तिच्या मागे उभी. हळद-कुंकवाची मोठी तिखणी लाकडी कोयरी घेऊन मी तिच्या मागे उभी. कुठे कोणती रांगोळी हे आईने शिकवून ठेवले होते. दारापुढे पारिजातक, कोयरी असे काही. दारापुढे पारिजातक, कोयरी असे काही. उंबऱ्यावर दुहेरी रेघांनी केलेल्या भागात मध्ये स्वस्तिक. दोन्ही बाजूला चंद्र-सूर्य. उंबऱ्याला हळदीकुंकवाची बोटे. देवापुढे स्वस्तिक. बाजूला शंख, चक्र, गदा, पद्म. स्वयंपाकघरात चुलीवर रेघाळे. तुळशीपाशी प्रथम श्रीराम ही अक्षरे. मग खाली विठ्ठल रखुमाईच्या बाहुल्या. चंद्र, सूर्य, गोपपद्मे. गोठ्याच्या उंबऱ्याजवळ कमळे, गोप. प्रत्येक रांगोळी झाली की वर हळदीकुंकू. हे सर्व काम सूर्याची किरणे येण्यापूर्वी माझ्याकडून ती करवून घेई. तोवर भागूबाई दळण संपवून न्हाणीच्या चुलीकडे येई. चुलवणातील राख काढायची, हंडा भरायचा, लाकडे फाटे शेण्या आणायच्या हे तिचे काम. आणि स्वयंपाकाच्या चुलीतील झगऱ्यात आईने अर्धे शेणकूट रात्री पुरून ठेवलेले.
असे ते मी काढायचे. तांब्याच्या हंड्याच्या चकचकीत झळाळीसारखे ते झगझगत असे. आईला कधी काड्याची पेटी लागली नाही. आम्ही याला अग्निहोत्र म्हणत असू. कोणत्याही वेळी आईच्या चुलीत हा अग्निदेव उभा असायचा. तव्यावरून हे झगरे नेऊन चुलीत टाकायचे. वर पाचोळा, धाटे, तुरकाठ्या, शेणी रचायच्या. एक मोठे लाकूड खुपसायचे आणि हंड्याखाली येता येता भरपूर जाळ करायचा. पाणी तापवायचे हे माझे काम. मग आईबरोबर गोठ्यात गुरांचे लाड करायचे. सत्यप्पा धारा काढायचा. आई आपल्या आवडत्या गाईबैलांबरोबर खूप बोलायची आणि गुरे पण छान ऐकत राहायची. मी सुद्धा मग त्यांच्याशी बोलू लागे. माझ्या आणि ताईच्या दुधासाठी दोन पंचपात्रात धारा काढायच्या. ते दूध तिथेच प्यायचे आणि मग काशी मावशींच्या आप्पांच्या पाशी अभ्यासाला रंगण धरायचे. आमचे आणि आमच्या पाटीपुस्तकांचे जो हवा तो अभ्यास करावा. श्लोक म्हणावे, लिहावे, वाचावे, गोष्टी ऐकाव्या. 2-3 तास यात सहज जात. गुरे पाण्यावर वा चरायला सोडली की आम्ही पुस्तके आवरायची आणि पोहे, उपीट, कण्या असे काही भरपूर खाऊन लहान केळी, तांब्या, कपडे घेऊन आप्पा, काशीमावशी, तारा, बाबू असे काही आम्ही विहिरीवर कधी बरोबर माकणीची घोडी गंगा असायची. थंड पाण्याच्या घागरी ओतून घेऊन छान स्नान, कपडे धुणे, केळी घासून झाल्यावर भरणे. हे सर्व रमत गमत आटपून घरी यायचे. डोक्यावर आलेला सूर्य हातभर कलंडला की ताज्या हिरव्यागार पत्रावळी मांडायच्या, पाट ठेवायचे, डाव्या बाजूचे वाढायचे. हे माझे काम. जेवण झाले की घरातले काही काम नाही. झोपावे. शेजारी काकूंच्याकडे पत्रावळी, रांगोळी शिकावी, भातुकली खेळावी. काका गावात नसले की भागूबाई, शेजारची मुले, आम्ही घरची अशी सगळी मिळून शेतावर जावे. ब्रह्माच्या देवळात उतरावे. घोलात मोरांच्या मागून हिंडावे. तिन्ही सांजेच्या आत घरी यावे. काका असले की शेजारी जावे. उरल्या वेळात मिळेल ते वाचावे आणि घरात आईने जे भाताचे तांदूळ करण्याचे, डाळी करण्याचे, पोहे काढण्याचे काम काढले असेल त्यात गुंतावे. ही कामे गोठ्यात चालत. मला फार फार आवडणारी. तिन्ही सांजेला आईने दुपारती केली की मग आम्ही देवापुढे बसून स्तोत्रे म्हणावी. धारा काढून झाल्या की मुलांची जेवणे, मग सोप्यात लोळत गप्पागोष्टी. यावेळी आईशी गप्पा करायला तिच्या मैत्रिणी येत, रयत येत. त्यांच्याकडे गोष्टींचा आग्रह धरावा. भुताखेतांच्या, वेताळांच्या, हडळींच्या, राक्षसांच्या, जादूटोण्याच्या त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकत भिऊ भिऊ अवस्थेतच झोपून जावे. आईने आपण झोपतेवेळी मग आम्हाला ठिकाणी नेऊन झोपवायचे. आईने आपण झोपतेवेळी मग आम्हाला ठिकाणी नेऊन झोपवायचे. असे माझे सगळे आरामात चालले होते. आणि आमच्या शिक्षणासाठी बेळगावी जाण्याच्या गोष्टी सुरू झाल्या. वर्षाचे लोणचे, मसाला करण्यात आई गुंतली आणि मला अस्वस्थ वाटायला लागले. कशाला बेळगाव, कशाला शिक्षण, इथे मी कितीतरी शिकत होतेच की. किती छान आहे तवंदी, मोकळी मोकळी. मी बेळगाव पाहिले नव्हते, पण मला अगोदरच ते आवडेनासे झाले. का आवडेना ते नंतर समजले. खेड्यातील जीवनाची आसक्ती माझ्यात निर्माण झाली होती. डोंगरदऱ्यांची ओढ लागली होती. कसलाही काच नव्हता. बेळगावला गेल्यावर भाड्याच्या घरात राहायचे, कुठे बाहेर जायचे नाही. शाळेत कंटाळवाणा वेळ काढायचा, अभ्यास करायचा, काय न काय हे सगळे विचार माझ्या मनात भय निर्माण करत होते. खेड्यातील जीवन कसे वेगळेच असते. ते निसर्गाला धरून असते. दिवस रात्र ऊन वारा पाऊस पाणी यांचे बोटच धरून जणू चालत असते. निसर्गाच्या या रूपांवर माणूस त्याचा भक्त होऊन प्रेम करतो. जाते दगडाचे, पण भागूबाई दळण संपवून पीठ भरले की 5 दाणे राखून ठेवलेले सूप जात्यावर पालथे घालून त्याच्यावर माथे टेकून नमस्कार करून उठते. चुलणावरचा दंडा पण भागूबाई दळण संपवून पीठ भरले की 5 दाणे राखून ठेवलेले सूप जात्यावर पालथे घालून त्याच्यावर माथे टेकून नमस्कार करून उठते. चुलणावरचा हंडा दर सोमवारी घासून धुवून त्याच्यावर हळद कुंकवाची बोटे टेकते. आई रोज गोठ्यात जाऊन गाई म्हशींच्या कपाळावर कुंकू हळदीचे नाम ओढते. गायींना गोग्रास काढून मग जेवते. दर शनिवारी मारुतीला तांबलीभर तेल घेऊन जाते. नरसोबाच्या वाडीला गेल्यावर कृष्णाबाईला खणानारळाची ओटी देते. शिवारातील अवजारांची, धान्याच्या राशींची, तिथल्या मातामाऊल्यांची पूजा मांडते. हे असले सर्व आणि ते रान डोंगर शेते आणि त्यांचे रूपाविष्कार यांच्याबद्दल माझ्या मनात विलक्षण आकर्षण निर्माण झाले होते. बेळगावी जाताना हे सर्व इथेच ठेवून जावे लागणार असते. आणखी काही विलक्षण गोष्टीत मी नव्याने पाऊल टाकणार होते. ती मात्र मला कल्पनाही नव्हती. काका पुढे गेले, घर वगैरे सर्व व्यवस्था केली आणि नंतर मी, आई, ताई, भागूबाई, सत्यप्पा असे गेलो. घरच्या गाडीला घरचेच बैल आणि सत्यप्पा गाडीवान. बैलगाडीतून सगळा प्रवास करून बेळगावी घरी रात्री 9च्या सुमाराला पोहोचलो. जेवण गाडीतच. तेव्हा आलो ते झोपलोच. सकाळी जाग आली ती चुलीकडून भर्र आवाज आला त्याने. उठून धावत जाऊन पाहिले तो काकांनी स्टोव्ह पेटवला होता. चहासाठी ते. चहासाठी हे नवेच काही मी पाहिलेले. स्टोव्हच्या प्रखर निळ्या ज्वाळा बघून गंमतच वाटली. मी पाहिलेले हे पहिले यंत्र. काका म्हणाले, ह्या स्टोव्हमुळे काम लवकर होतं, कष्ट वाचतात आणि फुंकायचे त्रास वाचतात. डोळ्यांना धूर लागत नाही. खरेच, मी मनात चुलीशी त्याची तुलना करून पाहिली. मला ते यंत्र, तो स्टोव्ह आवडला. 2 दिवसात मी स्वतः तो पेटवू लागले. एका पसरट बाटलीत स्पिरिट, एक छानसा काळा काकडा आणि हलक्या हातांनी पंप सारणे. अशी गंमत काही तवंदीला नव्हती. आता आमच्या शाळेच्या वेळची भाजी भाकरी, सकाळ दुपारचा चहा, खाणे या स्टोव्हवरच होणार तर. थोड्या वेळाने काकांनी शाळेसाठी एक वस्तू खरेदी केली. माझ्या हातात देऊन म्हणाले, तुमच्या शाळेसाठी हे घड्याळ. किती छान होते. ओंजळीत मावणारे, गोलाकार तबकडीचे, नाजूक अशा तीन एवढ्याशा डेखांवर उभे राहणारे, माथ्यावर छोटीशी कडी आणि मध्ये एक सुंदर आणि दाबले तर खालीवर होणारे बटण, मागे दोन किल्ल्या, एक चंद्राकार खाचीत आकड्यांचा ठसा. काकांनी घड्याळ शिकवले, गजर कसा लावायचा हे शिकवले आणि गजराचा मंजूळ नाद ऐकून आनंदाचे कल्लोळ उठले. हे घड्याळ वेळ दाखवणारे, नादबिंदूच्या माळेने जागे करणारे, त्याने मीच नादावल्यासारखी झाले. सकाळचा गजर लावून उठू लागले. आई, 7 वाजले, चहा झाला का? 9:30 वाजले, स्टोव्ह पेटवू का? 10:30 झाले, पान घेऊ का? 11ला 10 मिनिटं आहेत, शाळेला चलू का? असे माझे आईला सासूरवास सुरू झाले. शाळेतून घरात पाऊल टाकताच काका गरजायचे, 5:30 झाले, उशीर का झाला? कुठे रमली होतीस? मग मात्र घड्याळ नसते तर बरे झाले असते असे वाटे. पण आता मी कशी काय ती कोंबड्याची बांग, ते सूर्याचे वावभर खालीवर येणे, ते चुलवण, त्या रांगोळ्या पार पार विसरले. जणू दुसऱ्या जगात आले. स्थिर, शांत, अनंत अशा काळातून मी सेकंदांच्या टापांखाली काळाला तुडवत जाणाऱ्या वेळाच्या क्षेत्रांत पाऊल टाकले. कमी काम जास्त आरामाच्या जाणीवेच्या क्षेत्रात पाय टाकून डोकावून पाहू लागले. या दोन यंत्रांच्या किमयेने मी झपाटल्यासारखी झाले. नव्हे, त्या पहिल्या पावलाने मी त्या धारेलाच लागले. पुन्हा मागे पाहिले नाही. माझ्या संसारात स्टोव्ह होताच, पण वातीचे स्टोव्ह, ओगल्यांचे स्टोव्ह असे करत करत बेळगावला गॅस प्रथम आला तेव्हा पहिल्यांदाच मैत्रिणीच्या बरोबर मी त्याला सामोरी गेले. नळ आले, वीज आली, दळणाची गिरणी वरदहस्तासारखी आली. आता स्वयंपाकघरात विजेची उपकरणे आली. पदार्थांना सदा सतेज ठेवणारा फ्रीज आला. फिरण्यासाठी, प्रवासासाठी काळ्या बाळ्याची बैलगाडी कुठली. पद्मिनी दारात उभी राहिली. सांगाव्यासाठी फोन आला. यंत्रयुगात मी पहिले पाऊल टाकले आणि त्या सुविधांत अशी गुंतत गुंतत गेले. या सर्व प्रवासाचे मर्म एकच, कामाची गती आणि काळाची गती यांची अखंड अशी स्पर्धा. म्हणजे एक सुखाचा भोवरा, सर्व विसरायला लावणारा आणि शेवटी गिळून टाकणारा. हे आता उमगते आहे. मोठमोठ्या शहरांतील जीवन म्हणजे एक प्रचंड भोवराच. नशिबाने मी त्यात सापडले नाही, पण इथे जो थोडा संथ गतीचा भोवरा आहे त्यातून मी सुटू शकले नाही, शकणार नाही. पण मध्येच कधी त्या संथ, शांत, प्रसन्न अशा काळाची आठवण खोलातून वर तरंगत येते तेव्हा अंगावरून गार झुळूक गेल्यासारखी वाटते. काही हरवलेले सापडल्यासारखे वाटते. वाटते या भोवऱ्याने मनात मूळ धरले नाही, हे किती चांगले झाले. मी नाहीतरी माझ्या कवितेने हे मनोज्ञ आकाश धरून ठेवले आहे, पवित्रपणे जपले आहे. या निष्ठेचा आनंद काही वेगळाच. तवंदी सोडून सुखाच्या भोवऱ्यात हा इंदिरा संत यांचा लेख येथे समाप्त.